बऱ्याचदा असं म्हटलं जातं की प्रचार संपल्यानंतर खरा प्रचार सुरू होतो. त्यामुळं आता प्रचार संपला असला तरीही खरा प्रचार दाराच्या आड, मोबाईलच्या ऑफस्क्रीनमध्ये, चोर आवाजात, रात्रीच्या अंधारात, मध्यरात्री हे सगळे सुरू झालेलं आहे. आता या सगळ्या प्रचारात नेमकं कोण बाजी मारतंय? कारण शेवटच्या 48 तासात अगोदर तुम्ही काय केलंय हे महत्त्वाचं नसतं, तर शेवटच्या 48 तासात तुम्ही नेमकं कसं धोरणं बदलतात किंवा मग लोकांना कसं कन्व्हिन्स करतात, कसं मॅनिप्युलेट करतात, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. आणि या दृष्टिकोनातून विचार केला तर आता नेमका असा कोणता नेता आहे की जो या 48 तासाचा किंग झाला आहे, राजा झाला आहे आणि त्यानं सगळी सूत्र 48 तासात बदलण्याचं ठरवलं आहे, त्या नेत्याबद्दल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय बोल बिनधास्त. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असे असे बरेच नेते आहेत, किंबहुना बहुसंख्य असे नेते आहेत की जे शेवटच्या 2 दिवसात सगळी सूत्र हलवतात. पण आता जर आपण सध्याचं राजकारण लक्षात घेता ह्या 2 दिवसात राजकारण फिरवणं अवघड आहे, कारण सध्या सोशल मीडिया आहे, त्यातल्या त्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना जी काही सूचना केलेली आहे किंवा जे काही आदेश दिलेले आहेत त्या आदेशानुसार हे सगळं करणं अवघड आहे. काही ठिकाणी गल्ली बोळ्यात प्रत्येक पक्षाचे लोक जागून असतात की आपल्या गल्लीमध्ये कोणीतरी तिसरा माणूस येतोय का, किंवा आपल्याच गल्लीतला माणूस रात्रीतून कोणा तिसऱ्याच्या घरी जातोय का, या सगळ्यावर डोळा ठेवलेला असतो. म्हणजे हे सगळं भेटीगाठी रात्री दिवसा जास्तीत जास्त टाळाव्यात यासाठी ही सगळी रचना केलेली असते. दुसरी गोष्ट म्हणजे फोनच्या माध्यमातून हे सगळं आता केलं जातं आहे, पण रेकॉर्डिंग नावाची गोष्ट आल्यापासून ह्या सगळ्या गोष्टीलाही बऱ्यापैकी मर्यादा आल्या असल्या तरीही काही ठिकाणी तसं होतं आहे. पण आता मुंबईचं राजकारण असेल किंवा मग महाराष्ट्रातलं जे काही मुख्य शहरं आहेत तिथलं राजकारण असेल, या सगळ्यांचा जर एकत्रित आपण अभ्यास केला तर यामध्ये जर अगोदर मुंबई आपण पाहिली तर मुंबईमध्ये बाकीच्या पक्षांना सध्या तरी फार काही स्कोप नाही असं दिसतंय, कारण की इथलं वातावरण अगोदरच जर आपण जे काही सर्वे काही पुढे आले होते त्या सर्वेंचा जर विचार केला तर यामध्ये ऑलरेडी ठाकरे बंधू वरचढ ठरत होते. त्यामध्ये जर आपण दुसऱ्या अंगाने म्हणजे हे सर्वे त्यांची सभा होण्याच्या अगोदरचे होते. आता सभा झाल्यानंतर दोन्ही ठाकरेंनी षटकार मारलाय आणि एक वेगळं तिथं वातावरण तयार झालंय, म्हणून इथलं समीकरण पूर्णपणे वेगळं असणार आहे. मराठी माणसाची टक्केवारी किंवा मग परप्रांतीय, हिंदी भाषिक, मराठीचा मुद्दा, महापौरचा मुद्दा, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर मराठी माणूस भावनिक आहे आणि तो भावनिकरित्या ठाकरेंशी जोडलेला आहे. जर आपण संख्या किंवा मग आकडेवारीचा जर विचार केला तर यामध्ये जवळपास 35 ते 37% जे काही मतदार आहे ते मराठी मतदार आहे. त्यानंतर जवळपास 19 ते 22% जे मतदार आहेत ते मुस्लिम आहे. आता ठाकरे यांचा जर विचार केला, दोन्ही ठाकरे बंधूंचा, तर ही जी काही 35ची किंवा 37ची टक्केवारी आहे त्यातला बहुसंख्य मराठी मतदार, बहुसंख्य हा ठाकरेंकडे जाऊ शकतो. राहिला प्रश्न मुस्लिम मतदाराचा, तर मुस्लिम मतदार हे महायुतीकडे वळतील याची कमी शक्यता आहे. दुसरा यांचा ऑप्शन असेल शरद पवार गट, जो ऑलरेडी ठाकरेंसोबत आहे. आता ठाकरेंसोबत असल्यामुळं शरद पवारांचे उमेदवार अशा ठिकाणी आहेत की जिथं मुस्लिम मतांची चांगली बेरीज आहे. तिसरा मुद्दा किंवा तिसरा पर्याय त्यांच्यापुढे असा असू शकतो की vanchit आणि काँग्रेस. आता खरं तर vanchit आणि काँग्रेस ही युती झाल्यानंतर इकडे काही मुस्लिम समाज जाईल, त्याच्यानंतर बहुसंख्य समाज हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आणि शरद पवार यांच्याकडे जाईल याची शाश्वती किंवा अशी एक खात्री बऱ्यापैकी बोलल्या जाते. राहिला प्रश्न भारतीय जनता पक्षाचा किंवा मग महायुतीचा, तर इथलं जर आपण गणित पाहिलं तर जवळपास 17% हा उत्तर भारतीय आहे. त्यानंतर मग काही तिथं राजस्थान, गुजरात, त्यानंतर ख्रिश्चन धर्म असेल किंवा मग जैन, या सगळ्यांची जरी टक्केवारी आपण केली तर ती फार फार तर 30-35पर्यंत जाते. आता इथं मराठी माणसाची संख्या किती भारतीय जनता पक्ष ऐनवेळी त्यांच्याकडे ओढून घेऊ शकतो यावर सगळी सूत्र असणार आहेत. पण सध्याच्या परिस्थितीत विचार केला तर ही सगळी, यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की जे काही साऊथ इंडियन लोक आहेत, दक्षिण भारतीय लोक आहेत, त्यात जवळपास 7% तिथं लोक आहेत असं बोललं जातं आणि त्यामध्ये जास्तीत जास्त संख्या 1 ते 1.5% त्याच्यातला असा आहे की ते सवर्ण आहेत, बाकीचे सगळे मागास घटकातले आहेत. आता त्यातला जो काही 1.5-2% जो काही भाग आहे तो कदाचित महायुतीकडे जाऊ शकतो, पण बाकीचा जो काही भाग आहे सगळा तो महाविकास आघाडीकडे जाऊ शकतो असं बोललं जातोय. म्हणजे सध्याच्या महाविकास आघाडी म्हणजे ठाकरे गट आणि शरद पवार असं आपण धरतोय. तर ह्या सगळ्याचा विचार केला तर इथल्या गणितामध्ये ठाकरे बंधू सरस ठरत आहे. आता हे झालं मुंबईचं. पुण्याचं वेगळं समीकरण आहे, तिथं दोन्ही पवार एकत्र आले त्यामुळे तिथली स्ट्रॅटर्जी वेगळी आहे. संभाजीनगर तिथं काटेकी टक्कर आहे. नांदेडच्या बद्दल बोलायचं तर तिथंही वेगळी समीकरणं आगामी काळात पाहायला मिळू शकतात, कारण लातूर आणि नांदेड इथं वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांचं एक वेगळं रूप पुढे येणार आहे, त्यावर आपण बोलणार आहे. कारण वंचित सध्या वेगळ्या फॉर्ममध्ये आणि त्याचा कसा फायदा होतोय तेही आपण पाहणार आहे. पण या सगळ्या शहरांमध्ये, मुंबईमध्ये सध्या तरी वेगळं राजकारण पाहायला भेटतंय आणि या सगळ्याचा परिणाम शेवटच्या 2 दिवसात काय होईल आणि महायुती ते कसं टॅकल करेल हे याची म्हणजे ही सगळी गॅरंटीच कमी आहे खरं तर महायुतीची तिथं. कारण मुंबईमध्ये ठाकरे निवडून येणार असं सरळ सरळ बोललं जातं आहे. पुण्यामध्ये पवार यांची ताकद तशीच राहू शकते दोन्ही पवार एकत्र आल्यानंतर. संभाजीनगरमध्ये ठाकरे गट बाजी मारू शकतो, पण तिथं काटेकी टक्करही आहे शिंदे गट आणि ठाकरे गटामध्ये. पण या सगळ्यांमध्ये एक माणूस आपण विसरतोय किंवा एक माणसाला सगळेजण हलक्यात घेतोय, तो माणूस म्हणजे प्रकाश आंबेडकर. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर किंवा त्यांच्याबद्दलची चर्चा कुठेही पाहायला मिळाली नव्हती, पण ज्या दिवशी रिझल्ट लागला त्या दिवशी महाराष्ट्रभरात त्यांची चर्चा सुरू झाली. सोशल मीडियावर आंबेडकरी समाजानं जे काही आपल्या भावना व्यक्त केल्या त्या भावनातून, त्या आनंदातून एक कॉन्फिडन्स वाढलेला आहे, आत्मविश्वास वाढलेला आहे. आणि जी लोकं वंचितून दूर जात होती की हे यांना मत करणं म्हणजे भाजपला कुठेतरी मदत होते, कारण की हे मत खाल्ले जातात, जे काही महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून यायचा आहे तो येत नाही, अशी जी काही समज तयार होत होती ती समज महानगरपालिकेच्या निवडणुकीतून पुसण्याचं काम झालं आणि आता बराच समुदाय हा वंचित बहुजन आघाडीकडे सरळ सरळ वळतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही सभेच्या माध्यमातून असेल किंवा मग आपली भूमिका मांडण्याच्या माध्यमातून असेल, प्रकाश आंबेडकर रोखठोक बोलतात आणि ते भूमिका मांडतायत. पण या अगोदर त्यांनी जे काही स्थानिक पातळीवरचं जे एक संघटन असतं किंवा तिथलं एक जाळं असतं, ते जाळं तितकं विणलेलं नव्हतं. पण जेव्हा सुजात आंबेडकर ॲक्टिव्ह झाले त्यांनी हे सगळं जाळं ओळखलं आणि हे जाळं ॲक्टिव्ह केलं, हे आपल्याला लक्षात घ्यावे लागेल. म्हणजे अगोदर फक्त सभा व्हायच्यात, वरवरून प्रचार व्हायचा, पण जे काही रॅली असेल किंवा मग गल्ली बोळीत जाऊन तिथं भाषण करणं असेल, तिथल्या समुदायाशी चर्चा करणं असेल, जे काही दुसऱ्या तिसऱ्या फळीतले जे काही vanchitचे कार्यकर्ते आहेत त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने ॲक्टिव्ह करणं असेल, या सगळ्या गोष्टीचा विचार सुजाता आंबेडकर यांनी केला आहे आणि ते त्यांच्या कृतीतून दिसतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अत्यंत सामान्य घरातल्या माणसांना तिकीट दिलं आहे, ज्या समाजाला कधी तिकीट भेटलं नव्हतं त्यांना तिकीट देण्याचं काम, रिक्षा चालवणारा माणूस असेल, तरुण असेल त्यालाही तिकीट दिलं आहे. म्हणजे जे जे कल्पनेच्या पलीकडे आहे की राजकारणात असं होऊ शकतं ते सगळे प्रयोग vanchitनं केले आहेत. म्हणजे तृतीयपंथी उमेदवारालाही तिकीट देण्याचं जे काही सामर्थ्य आहे, हिंमत आहे, तेही vanchitनं केलं आहे. म्हणून त्यांच्याकडे पाहण्याचा सर्वसामान्य माणसाचा दृष्टिकोन हा बदलत चालला आहे. आणि अंतर्गत जी काही चळवळ सुरू झाली किंवा अंतर्गत चळवळीचा जो काही प्रभाव समुदायावर, वेगवेगळ्या घटकातील समुदायावर पडतोय तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि हाच प्रयोग या उरलेल्या 48 तासात होताना दिसतोय. आणि इथं वंचित बहुजन आघाडी स्ट्रॉंगली एक वेगळा आकडा घेऊन पुढे येऊ शकते उर्वरित महाराष्ट्रभरात. आता मुंबईमध्ये नेमकं वंचित आणि काँग्रेस काय करते हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. पण तुम्ही बघा की महाराष्ट्रभरात vanchitचं एक वेगळा आकडा पुढं नक्की येईल, कारण अगोदरपासून ते तसा प्रचार करताय, तशी स्ट्रॅटर्जी डेव्हलप करताय, पण शेवटच्या 48 तासामध्ये प्रकाश आंबेडकर नावाचा नेता एक वेगळा धक्का देऊ शकतात असं दिसतंय. याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं किंवा प्रकाश आंबेडकर असतील किंवा मग वेगळा कोणता नेता आहे की ते शेवटच्या 48 तासात सगळे सूत्र हलवताना तुम्हाला दिसतंय, त्यांचं नाव कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.